चला, नोव्हेंबर ते मार्चपर्यंत फिरण्याचे दिवस असतात, कारण की वातावरण मोठ्या प्रमाणात चांगलं असतं. लोकांना या वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात फिरायला जावं असं वाटतं. मग कुठं जावं, काय पाहावं असा सुद्धा प्रश्न अनेकांना पडलेला असतो. पण मात्र काही पर्यटक हे आपापल्या पद्धतीनं पर्यटन स्थळं निवडत असतात, नाहीतर मग मित्र ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं जात असतात. कारण की मित्र एक सांगताना आपण एक सांगतो, मग नेमकं जायचं कुठं? एकतर आपण जिथं चाललो तिथली आपल्याला काही माहिती नाही. त्या ठिकाणची जर माहिती आपल्याला सविस्तरपणे असेल तर मग आपल्याला अगोदरच त्याचं सगळं नियोजन करता येईल की त्या ठिकाणी जाऊन आपण काय पाहिलं पाहिजे, कुठं राहिलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, त्यासाठी किती खर्च येतो, ही आपण माहिती संपूर्ण स्पष्टपणे आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळं आज आपण फिरायला जाणार आहोत ते म्हणजे अलिबागला. आता अलिबाग हे पर्यटन स्थळ आहे, मोठ्या प्रमाणात प-, प्रसिद्ध आहे. या ठिकाणी राज्यभरासह देशभरातून पर्यटक येत असतात आणि विदेशातले पर्यटकसुद्धा अलिबागला मोठ्या प्रमाणात येत असतात. मग अलिबागला जायचं म्हणलं तर नेमकं कसं जायचं, कुठून जायचं, किती किलोमीटर आहे, किती खर्च येतो, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता अलिबागला जायचं म्हणलं तर अलिबागला जाण्यासाठी एक तर आपल्याला मुंबईवर जावं लागेल, नाहीतर मग पुण्यावरून जायचं जावं लागेल. जर आपण मुंबईवरून जायचं ठरवलं तर मुंबईवरून अलिबाग हे पंच्याण्णव किलोमीटर आहे, तर पुण्यावरून अलिबाग एकशे पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर आहे. असं तुम्ही ऑन the road यांनी जाऊ शकता, म्हणजे रोडनी अलिबागला जाऊ शकता. पण मात्र तुम्हाला सागरी मार्गाने जायचं आहे, जहाजामध्ये बसून जायचं आहे, तर मग त्यासाठी तुम्हाला जावं लागेल मुंबईला, मुंबईमधील गेटवे ऑफ इंडियाला. आता गेटवे ऑफ इंडियापासून अलिबागला जाण्यासाठी अनेक फेऱ्या चालू असतात, त्या जहाजाच्या फेऱ्या असतात आणि त्याची सुरुवात सकाळी साडेसहा वाजल्यापासून होते. मग या फेरीमध्ये बसण्यासाठी तुम्हाला सकाळी साडेसहा वाजल्यापासून त्या ठिकाणी जावं लागेल. दिवसभर या फेऱ्या एकामागे एक चालू असतात आणि मग तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला एकशे पन्नास रुपये मोजावे लागतील आणि त्या ठिकाणी तिकीट काढावं लागेल. म्हणजे एका व्यक्तीला दीडशे रुपयाचं तिकीट काढायचं, गेटवे ऑफ इंडियापासून त्या जहाजामध्ये बसायचं आणि आज ते जहाज अलिबागच्या दिशेनं जातं. मग पन्नास रुपये तिकीट हे जनरल तिकीट आहे आणि जर तुम्हाला ए सी तिकीट पाहिजे असेल तर मग अडीचशे ते तीनशे रुपये तुम्हाला मोजावे लागतील आणि ए सीच्या याच्यामध्ये बसून तुम्ही अलिबागच्या दिशेनं जा जाऊ शकता. मग अलिबागला जात असताना तुम्हाला त्या ठिकाणी मांडवा जेट्टी या ठिकाणी सोडलं जाईल, समुद्रकिनारी सोडलं जाईल, त्याला मांडवा म्हणतात. मग मांडव्याला सोडल्यानंतर काही अंतर चालल्यानंतर त्या ठिकाणी मांडवा ठिकाणी या अलिबागच्या बसेस येतात आणि त्या बस तुम्हाला अगदी अलिबागमध्ये नेऊन सोडतात, बस स्टॉपवर नेऊन सोडतात. कारण की हे जे काढलेलं तिकीट आहे याच तिकिटामध्ये त्या बसेस तुम्हाला बस स्टँडपर्यंत नेऊन सोडतात, त्यासाठी वेगळे कुठले चार्जेस घेतले जात नाहीत. अशा पद्धतीनं तुम्ही अलिबागमध्ये पोहोचू शकता. जर तुम्ही एकटे जात असाल, मित्र कंपनीसोबत जात असाल, कुटुंबासह जात असाल, अशा पद्धतीने जात असाल तर. पण मात्र तुम्हाला गाडी घेऊन अलिबागला जायचंय, तेही जहाजानं जायचंय, तर मग ते कसं जावं लागेल? कारण की बरेच जण हे गेटवे ऑफ इंडियापासून अलिबागला स्वतःच्या गाड्यासुद्धा घेऊन जातात आणि या गाड्या घेऊन जाण्याची सोय एका फेरीनं केलेली आहे. त्याला M to M Ro-Ro ferry असं म्हणतात. M to M Ro-Ro ferry नावाचं एक जहाज आहे. त्या जहाजामध्ये तुम्ही कार घेऊन शौ जाऊ शकता, तुमची मोटरसायकल घेऊन शाऊ जाऊ शकता आणि एक मोठं वाहनसुद्धा त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. आणि जर तुम्हाला त्या ठिकाणी लहान कार घेऊन जायची असेल तर बाराशे पन्नास रुपये द्यावे लागतात आणि कारपेक्षा थोडी मोठी कार असेल तर त्या कारसाठी चौदाशे पन्नास रुपये द्यावे लागतील. पण मात्र हे सगळं सीझननुसार असतं, त्याचे काही कमी जास्त किमतीसुद्धा त्या ठिकाणी होऊ शकतात. गर्दी किती आहे, काय आहे याच्यावरसुद्धा ते त्या ठिकाणी ठरवलं जातं. अशा पद्धतीनं तुम्ही अलिबागला स्वतःची कारसुद्धा घेऊन जाऊ शकता. त्यानंतर जहाजानं जर तुम्हाला जायचं नसेल, रोडने जायचं असेल तर तुम्ही मुंबईवरून थेट अलिबागला जाऊ शकता. त्यासाठी रोडनं जर गेला तुम्ही तर त्या ठिकाणी जे बसचं तिकीट आहे ते दोनशे ते तीनशे रुपये आहे आणि दोनशे ते तीनशे रुपयाची बसचं तिकीट काढून तुम्ही अलिबागला जाऊ शकता. आणि आता आपण अलिबागमध्ये आल्यानंतर या ठिकाणी हजार ते पंधराशे रुपयामध्ये चांगल्या पद्धतीची रूम केल्यानंतर त्या ठिकाणी सकाळी किंवा रात्री तुम्ही जर फिरायला निघालात तर त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं स्पोर्ट ॲक्टिव्हिटी होताना दिसतील. कारण की या ठिकाणी काही कॅम्पसुद्धा लावलेले असतात आणि त्या कॅम्पमध्ये सुद्धा तुमचं हजार रुपयामध्ये राहणं होऊ शकतं आणि त्या ठिकाणी तुम्ही प्ले प्लेसेस बघायला निघू शकतात, म्हणजे ठिकाणं पाहायला निघू शकतात. मग अलिबागमध्ये गेल्यानंतर तुम्ही कोणते कोणते ठिकाणं पाहू शकता तर त्या ठिकाणी सगळ्यात पहिलं ठिकाण आहे ते म्हणजे अलिबाग बीच. अलिबाग बीचवर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी प्रसिद्ध असं बीच आहे. या ठिकाणी वॉटर ॲक्टिव्हिटी म्हणजे पाण्यातले खेळ मोठ्या प्रमाणात होतात. या ठिकाणी घोडस्वारी आहे. बीच समोरच पाण्यात कुलाबा किल्ला आहे, पाण्यामध्ये कुलाबा किल्ला आहे. ह्या कुलाबा किल्लासुद्धा तुम्ही पाहू शकता आणि या ठिकाणी तुम्ही बोटने जाऊ शकता आणि एक मोठा आनंद घेऊ शकता. त्यानंतरचं ठिकाण आहे ते म्हणजे नागा बीच. नागा बीचमध्ये सुद्धा स्पोर्ट ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात होतात, वॉटर ॲक्टिव्हिटी होतात. या ठिकाणी दोनशे रुपयापासून खेळायला सुरुवात होते. या ठिकाणी जेवणाची सुद्धा उत्तम व्यवस्था आहे, अगदी चांगल्या पद्धतीचं जेवण या ठिकाणी मिळतं. मग आता परत परत फिरल्यानंतर बऱ्याच जणांना भूक लागते आणि भूक लागलं की काहीतरी चविष्ट खावासं वाटतं. मग खाण्यासाठी नेमकी कोणती कोणती ठिकाणं आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. पण मात्र अजून कोणते ठिकाणं बघण्यासारखे आहेत हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतरचं ठिकाण आहे ते म्हणजे रेवदंडा बीच. रेवदंडा बीचला जर तुम्ही गेलात तर हे जे बीच आहे हे अलिबाग मेन सिटीपासून सोळा किलोमीटर लांब आहे आणि एक सुंदर असं हे ठिकाण आहे. इथं वॉटर ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात होतात. तिथं जवळच रेवदंड किल्लासुद्धा आहे. हा किल्लासुद्धा पाहण्यासाठी अप्रतिम आहे, मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. आता या किल्ल्यामध्ये कॅम्पेनिंग होते. इथं जर तुम्हाला राहायचं असेल तर त्याला हजार रुपये खर्च येतो, कारण की त्या ठिकाणी कॅम्प लावले जातात, टेंट लावले जातात आणि त्या टेंटमध्ये राहण्याची सुद्धा व्यवस्था असते आणि एक वेगळा अनुभव तुम्ही या रेवदंडा किल्ल्यामध्ये घेऊ शकता आणि या ठिकाणी मोठा आनंदसुद्धा घेऊ शकता. आता या ठिकाणी राहण्यासाठी एका व्यक्तीला नऊशे रुपये खर्च येतो. नऊशे रुपयामध्ये एक व्यक्ती त्या ठिकाणी राहू शकतो. त्यानंतर त्या ठिकाणी बघण्यासाठी किहीम किल्ला आहे, वरसुलीचा वरसुली बीच आहे, आवस बीच आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जेवणासाठी अगदी चांगल्या पद्धतीनं मिळतं. मग जेवण काय काय मिळतं ते आपण जर पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला सी फूड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. ज्यांना मासे खायची आवड आहे वेगवेगळ्या पद्धतीचे आणि चविष्ट, ते या ठिकाणी अगदी चांगल्या पद्धतीनं मिळतात. म्हणून बरेच जण मासे खाण्यासाठी सुद्धा या बीचवर जाऊन एक वेगळा आनंद घेत असतात. या ठिकाणी तुम्हाला व्हेज आणि नॉन व्हेज हे सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळतं, तेही अगदी कमी पैशामध्ये मिळतं. पण मात्र ज्यांना मासे खायला आवडतात त्यांना इथं वेगवेगळ्या पद्धतीचे अगदी चविष्ट मासे मिळतात, म्हणून अनेक जण या ठिकाणी मासे खायला सुद्धा जातात. मग सगळा हा जो अलिबाग पाहणं आहे, अलिबाग फिरणं आहे, त्यासाठी टोटल खर्च जर आपण पकडला तर त्या ठिकाणी एका व्यक्तीला अडीच हजार रुपये ते तीन हजार रुपये खर्च येतो आणि या अडीच ते तीन हजार रुपयामध्ये दोन दिवस तुम्ही अलिबागमध्ये राहू शकता, सगळं काही पाहू शकता, असं आपलं एकंदरीत वाटतं. जर पैसे आपण कमी पद्धतीनं खर्चले तर, नाहीतर मग पैसे खर्चायला गेलं तर मग किती खर्चायला सुद्धा कमी पडतात. पण साधारण कमी किमतीमध्ये तुम्ही एका व्यक्तीला अडीच ते तीन हजार रुपयामध्ये अगदी चांगल्या पद्धतीनं हा अलिबागचा टूर करू शकता, असं आपलं एकंदरीत वाटतं. पण मात्र आता ज्यांना खाण्याची आवड आहे, सी फूड कुठं मिळतं, व्हेज कुठं मिळतं, चांगल्या पद्धतीचे मासे कोणत्या रेस्टॉरंटमध्ये मिळतात, कोणतं ठिकाण आहे, याबाबत जर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल आणि इतर कुठल्या ठिकाणाबद्दल पाहिजे असेल ते सुद्धा स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.